Welcome to Vrushali Dixit Llyve, a channel for soulful poems. Don't forget to subscribe for more. Hello friends, आज मी घेऊन आले आहे एक हृदयाला भिडणारी कविता, बाप लेकीच्या नात्यावर आधारित. हे नातं शब्दात सांगणं कठीण आहे, कारण ते मौनात, कृतीत आणि प्रेमाच्या अदृश्य धाग्यात जास्त जाणवतं. चला तर मग अनुभवूया या नात्याची गोडी. ही भावना मी सुरुवातीला साध्या शब्दात परिच्छेदाच्या रूपात लिहिली होती, पण त्यानंतर त्याचं रूपांतर मी तालबद्ध कवितेतही केलं आहे. म्हणून मी तुमच्यासोबत दोन्ही फॉर्मॅट्स, गद्य आणि कविता, शेअर करत आहे. आवडलं तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय नक्की कळवा. बापलेकीचं नातं म्हणजे न बोलता समजून घेणारा एक अद्वितीय धागा. बाप हा लेकीचा पहिला आधार असतो. तिच्या पहिल्या पावलांपासून ते उंच भराऱ्या घेईपर्यंत तो तिच्या मागे उभा असतो. न दिसणाऱ्या आकाशासारखा, मूक पण मजबूत. लेकीच्या डोळ्यात त्याला त्याचं अख्खं जग दिसतं आणि तिच्या हास्यात त्याला जगण्याचं खरं कारण सापडतं. बापाच्या छायेत लेक आपली स्वप्न बाळगते, संकटांशी लढायला शिकते, सुरक्षित असते आणि स्वच्छंदी पण. लेकीसाठी बापाचं प्रेम शब्दात नाही, तर त्याच्या कृतीत दिसत असतं. एखादं गुपचूप केलेलं बलिदान, एखादी समाधानाची हास्याची किनार किंवा एखादी धीराची मिठी. यात संवाद फार कमी असेल कदाचित, पण भावनिक देवाणघेवाण खूप असते. न दिसणारे प्रेमाचे, आपुलकीचे धागे असतात, बांधून ठेवतात बापलेकीला. काळ कितीही बदलला, लेक कितीही मोठी झाली, तरी तिच्या हृदयात बापासाठी एक खास जागा नेहमीच राखलेली असते, जिथे प्रेम, सत्व आणि आधार अखंड टिकून राहतो. सो फ्रेंड्स, आता मी शेअर करते आहे बाप लेकीचं नातं एक भावनिक मराठी कविता, Father Daughter Marathi Emotional Bond by Vrushali. बाप लेकीचं नातं एक धागा अद्वितीय, शब्दांपेक्षा मौन अधिक प्रेमयुक्त. पहिल्या पावलांपासून ते उंच भराऱ्यांपर्यंत तोच उभा राहतो, सोबत ठाम आधार सतत. डोळ्यात लेकीच्या त्याचं जग दडलेलं, हास्यात तिच्या त्याचं सुख गुंफलेलं. मूक आकाशासारखा तो नेहमी जवळ, छायेसारखा उभा, सुरक्षेचं कवच. त्याचं प्रेम कधी न शब्दात मावणारं, पण कृतीतून सतत झिरपणारं. गुपचूप केलेलं एखादं बलिदान, धीर देणारी मिठी आणि समाधानाचा मान. संवाद अल्प पण भावना अफाट. न दिसणाऱ्या धाग्यांनी जुळलेलं हे नातं खास. काळ कितीही बदलो, वर्ष सरत गेली, लेकीच्या हृदयात बापाची जागा कायमची कोरलेली. लेकीच्या हृदयात बापाची जागा कायमची कोरलेली.
तर मित्रांनो, बापलेकीचं नातं म्हणजे एक शाश्वत छाया, जिच्या सावलीत लेक सुरक्षित असते आणि बापाचं जग तिच्या हास्यात खुलतं. जर ही कविता तुमच्या मनाला भिडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी कवितांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See you in the next video. Till then, bye. Don't forget to subscribe for more.